ठाणे शहरात मोठ्या प्रमाणात कचऱ्याची समस्या निर्माण झाली आहे. त्यावर मात करण्यात ठाणे महानगरपालिकेला यश येत नाही. त्यामुळे शहरातील अनेक सोसायट्यांच्या दारात कचऱ्याचे ढीग लागलेले आहेत. त्याचा निषेध करण्याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुहास देसाई यांनी ठाणे महानगरपालिका मुख्यालयासमोर कचरा टाकला. शहरातील अनेक भागातून मागील दहा दिवसांपासून कचरा पूर्णपणे उचलला गेलेला नाही. ठाणे महापालिका क्षेत्रातील कचरा सीपी तलाव कचरा संकलन केंद्रात नेला जातो. त्यानंतर तो डायघर आणि शहरातील मोकळ्या भूखंडावरती टाकला जातो. परंतु सीपी तलाव येथे कचऱ्याला लागलेल्या आगीच्या घटनेनंतर कचरा टाकण्यास विरोध दर्शवत स्थानिकांनी आंदोलन केल्यामुळे मोठा पेचप्रसंग निर्माण झाला आहे. ठाणे शहरातील कचरा उचलला जात नसल्याने रस्त्या रस्त्यांवर तसेच सोसायट्यांबाहेर कचऱ्याचे ढीग साचले आहेत. ही समस्या सुटली जात नसल्याने देसाई यांनी आपल्या घरात साचलेला कचरा गोणीत भरून पालिकेसमोर आणून टाकला. दरम्यान महापालिकेत कित्येक वर्षापासून असलेल्या सत्ताधाऱ्यांनी स्थानिकांना वेळोवेळी आश्वासनं देण्याव्यतिरिक्त कुठलीही ठोस उपाययोजना केलेली नाही. त्याच्याच नाकर्तेमुळे महापालिकेला स्वतःची कचराभूमी नाही. सद्यस्थितीत शहरात कचऱ्याची विल्हेवाट नीट लावली जात नसल्यामुळे रोगराई व घाणीचे साम्राज्य वाढून ठाणेकर नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. आज मी माझ्या घरातील कचरा इथे टाकला आहे. जर लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावला नाही तर पालिकेच्या प्रत्येक मजल्यावरती कचऱ्याचे ढीग उभे करू, असा इशारा सुहास देसाई यांनी दिला आहे.
देत का तुम्ही आम्हाला पाणी देत नाही. आधी आठवड्यात एकदा, पंधरा दिवसात एकदा शटडाऊन होतो. आजही नागरिकांना आरोग्याची काळजी आहे, त्यांची काळजी घ्या, ही नम्र विनंती आज आपल्याला करतोय. आणि जर आपण लक्ष नाही दिलं तर पुढच्या आठ दिवसात हा ठाणे शहरातला सगळा कचरा उचलून या महापालिकेच्या मुख्यालयात टाकला जाईल, हे तुम्हाला चेतावणी करतोय. सात ते आठ दिवस आम्ही भोगतोय, मी आणि माझ्या ठाण्यातले नागरिक, की वेळ जागोजागी कचरा पडलेला आहे. आता तर रस्ते संपलेले आहेत, तर लोक तो कचरा पर्याय नसल्यामुळे नाल्यात टाकायला लागलेत. जे नाले साफसफाई करायला आम्ही वर्षातनं दोन वेळा करोड रुपये खर्च करतो, ही परिस्थिती आहे. आज ठाणे शहरामध्ये प्यायला पाणी नाही, आठ दिवसातनं पंधरा दिवसातनं एकदा कुठेतरी शटडाऊन असतंच. आज बऱ्याच ठिकाणी ड्रेनेज लाईन ओपन झालेले आहेत, ड्रेनेज वाहत असतं, धड चालायला रस्ते नाही आहेत आणि ही कचऱ्याची समस्या आहे. ही समस्या महापालिकेने आम्हाला कुठेतरी लावून दिली पाहिजे. महापालिका टॅक्स रुपये आमच्याकडनं सगळ्यांकडे पैसे तर घेत आहे ना ठाणेकरांकडनं. आज तुम्ही करोडो रुपये पेंटिंगला खर्च करताय, काय स्व-, स्वच्छ ठाणे, सुंदर ठाणे, काय कुठे गेलं ते? स्मार्ट सिटी फक्त पेपरवर, स्मार्ट सिटी तर आम्हाला कुठे दिसत नाही आहे. मग ह्याला कुठेतरी मला वाटतंय, कदाचित मला असं वाटलं की महापालिका आणि प्रशासन झोपलेलं आहे, यांना कुठेतरी जागं करण्याची ग-, गरज आहे. त्यामुळे मी आज हा माझ्या घरातला कचरा इथे आणून टाकलेला आहे. जर येत्या चार पाच दिवसात महापालिकेने हा सगळा कचरा स्वच्छ केला नाही ठाणे शहरातल्या नागरिकांच्या आरोग्याशी अशीच खेळत राहिले तर हा कचरा उचलून मी या महापालिकेच्या संपूर्ण चार मजल्यामध्ये नेऊन टाकेन. ही माझी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे शंभर टक्के प्रशासनाचं फेल्युअर. सत्ताधारी सत्ताधाऱ्यांचं काम करताय, विरोधी पक्ष नेता म्हणून मी माझं काम केलं आहे. हे सत्ताधाऱ्यांचं आहे, हे प- प्रशासनाचं आहे. प्रशासन झोपलेलं आहे, प्रशासनाला समजत नाही बाहेर काय चालू होते. त्यांना फक्त त्यांच्यासमोर स्वच्छ दिसतंय, स्वच्छ आहे, सगळं ठाणं स्वच्छ आहे, ही परिस्थिती उतरत नाही आहे. आयुक्त तर कुठे दिसत नाही आहेत या ठाणे शहरात. फक्त त्या ए सी कॅबिनमध्ये बसून मिटिंगा घेत असतात आणि ठराविक त्यांचे जे लाडके नगरसेवक आहेत त्यांना निधी देतात, बाकी संपलं. ट्रान्सपोर्टेचा प्रश्न आहे त्यांचा, तो त्यांचा प्रश्न आहे. हा कचरा उचलायचे, हे पाण्याचे, ह्याचे पैसे टॅक्स रूपी आम्ही महापालिकेला देतोय. आम्हाला आमचं ठाणं स्वच्छ ठाणं पाहिजे. जशी तुम्ही म्हणता ना स्मार्ट सिटी, तशी पाहिजे. अशी कुठेही स्मार्ट सिटी या ठाणे शहरात आम्हाला एक टक्कासुद्धा दिसत नाही.
आज आपण सर्वांनी बघितलं की माजी नगरसेवक श्री सुहास देसाई साहेब यांनी महापालिकेच्या दरवाजाच्या समोर, मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर कचऱ्याचा ढीग, कचऱ्याचा ढीग तर तो नव्हता ॲक्च्युली, तो मला वाटतं कोबी आणि फ्रेश कचरा होता, कचरा तर तो नव्हताच ॲक्च्युली. तर मला सगळ्यात प्रथम हे क्लिअर करायचं आहे, त्यांनी कचऱ्याचा ढीग तर काय टाकलेला नाही आहे. पण हा समस्या गंभीर आहे आणि सन्माननीय सदस्यांनी त्यांच्या पद्धतीने हा विषय मांडण्याचा प्रयत्न केला. मेसेज वेल टेकन. या संदर्भात माझी सुहास देसाई साहेबांची सकाळी चर्चा झाली होती आणि आमची सविस्तर चर्चा झाली होती. इनफॅक्ट देसाई साहेबांनी एक एक तक्रार पण मला सांगितली होती, ज्याचं निराकरण केवळ पाच मिनिटात महापालिकेने केला. हे जरी असलं तरी ठाणे महानगरपालिका मान्य करते की गेल्या चार पाच दिवसापासून ठ ठाणे शहरातला जो कचरा आहे त्याचा जो प्राथमिक संकलन आहे म्हणजे प्रायमरी कलेक्शन, त्याच्यामध्ये थोडीफार अडचण निर्माण झाली होती. परिणामी काय झालं की प्राथमिक संकलन जे घंटागाड्यांच्या माध्यमातून होतो त्याच्यामध्ये अडथळा निर्माण झाला आणि काही प्रमाणात शहरात जे कचऱ्याचे जे ओपन स्पॉट्स असतात त्याच्यामध्ये वाढ झाली. ही वस्तुस्थिती आहे. बघा, प्रॉब्लेम झाला प्रायमरी कलेक्शनमध्ये, प्राथमिक संकलनमध्ये. आता प्राथमिक संकलनमध्ये प्रॉब्लेम का झाला, तो मेन कारण आहे की ठाणे शहरात जे हस्तांतरण स्थानक आहे, आपल्याकडे हस्तांतरण स्थानक एकच आहे, तो म्हणजे सी पी तलाव. डायघरचा जो प्रकल्प होता तो काही तांत्रिक कारणास्तव तो बंद झाला, त्याच्यामुळे सी पी तलाव जे आपलं हस्तांतरण स्थानक आहे तिथे कचऱ्याचं प्रमाण वाढला. परिणामी जे रुटीन हस्तांतरण असतो म्हणजे रुटीन कचरा ट्रान्सफर, म्हणजे घंटा गाड्यांमधून मोठ्या डंपर्समध्ये जो कचरा ट्रान्सफर होतो ती प्रक्रिया थांबली. परिणामी प्रा प्राथमिक संकलनमध्ये अडचण निर्माण झाली. ही बाब विचारात घेता या संदर्भात वरिष्ठ स्तरावर मग एक बैठक झाली.
मी आवर्जून सांगतो की या शहरातले सर्व सन्माननीय आमदार आणि या राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या स्तरावर एक बैठक झाली आणि बैठकीमध्ये सन्माननीय माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांनी प्रशासनाला काही सूचना केलेल्या आहेत आणि त्यानुसार ठाणे शहरात आपल्याला अजून ट्रान्सफर स्टेशन निर्माण करा या संदर्भात सूचना प्राप्त झाल्या आहेत. प्रशासनाकडनं एक शोध मोहीम घेण्यात आली आणि आम्ही काही स्पॉट्स निश्चित केलेले आहेत. आपल्याला कल्पना आहे की ठाणे शहरमध्ये, ठाणे महानगरपालिकेमध्ये तीन परिमंडळ आहेत. तर आपण काय करतोय की परिमंडळ दोन आणि तीनसाठी आम्ही आता तीन हस्तांतरण स्थानक आम्ही प्रपोज तर केलेले आहेत आणि पुढील एक ते दोन दिवसात ते सुरू पण होणार आहेत. हे जरी असलं तरी मी आज आपल्याला क्लिअरली सांगू इच्छितो की ज्या नऊ प्रभाग समिती आहेत त्या नऊ प्रभाग समितीमध्ये जर आपण बघितला, फक्त एकच प्रभाग समिती आहे, वर्तकनगर प्रभाग समिती, जिथे घरोघरी घनकचरा संकलन सद्यस्थितीत होत नाही आहे. बाकी आठही प्रभाग समितीमध्ये प्राथमिक संकलन सुरू झालेलं आहे. तर पुढील एक ते दोन दिवसात हे जे अजून ॲडिशनल जे ट्रान्सफर स्टेशन्स आहेत ते प्रशासनातर्फे सुरू करण्यात येतील आणि हे जे प्राथमिक संकलनमध्ये जे व्यत्यय निर्माण झाला होता ते पूर्णपणे निघून जाणार.